नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला गोल्डी कंपनीचा तीन एच पीचा सोलर पंप व त्याचा पाण्याचा प्रेशर तसेच त्याचे स्ट्रक्चर व त्याच्याविषयी थोडी माहिती देणार आहे. आता मी तुम्हाला त्याचा स्ट्रक्चर वगैरे सर्व काही दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे गोल्डी कंपनीच्या सोलरचं कंट्रोलर आहे. आता मी तुम्हाला स्ट्रक्चर दाखवतो त्याचं. अशा प्रकारे त्याचं स्ट्रक्चर आहे, बघू शकता तुम्ही. हे जे सोलर मित्रांनो, या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत मिळालेलं आहे. बघा, याचे अँगल वगैरे एकदम हेवी आहेत मित्रांनो. आता मी तुम्हाला याच्या प्लेट दाखवतो. हे बघा, या गोल्डी कंपनीच्या सोलरला मित्रांनो नऊ प्लेट्स आहेत, बघू शकता आपण. हे बघा, सध्या वेंडर लिस्टमध्ये शक्ती पंप आलेला आहे मित्रांनो. आता या येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये गोल्डीसुद्धा त्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होऊ शकतो. त्यासाठी आज मी तुम्हाला तीन एच पीच्या गोल्डी सोलरचा प्रेशर दाखवतोय. आता हे बघा, आपण आता या सोलर पंपला कंट्रोलरजवळ जाऊन स्टार्ट करून घेऊ व त्याचा पाण्याचा प्रेशर आपण पाहू. आता पंप स्टार्ट झालेला आहे. आता आपण पंपकडे जाऊन त्याचा प्रेशर पाहू. सध्या मागेल त्याला कृषी सोलर पंप योजना चालू आहे. त्या योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनी फॉर्म भरून सोलरची मागणी करावी. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे गोल्डी सोलर पंपचा प्रेशर आहे तीन एच पीचा. ही जे विहीर आहे मित्रांनो, पन्नास फूट खोल आहे. हे बघा, आता तीन वाजून पस्तीस मिनिटं झालेली आहे दुपारची. या वेळेला सुद्धा प्रेशर वगैरे चांगला आहे याचा.
आपण Krushi Bhushanवर तुम्हाला असेच नवनवीन प्रकारचे कंपनींचे व्हिडिओ दाखवतो, कारण माझ्या शेतकरी मित्रांना सोलर चॉईस करण्यासाठी काही अडचण येऊ नये. धन्यवाद मित्रांनो.